आता गेल्या वेळेला आपण निवडून दिलं अण्णाला, आता इलेक्शन आलंय, निवडून जसा गेलाय तसा गावात आला नाही, फिरकला नाही.
बरोबर आहे. आला.
आता ह्या वेळेला दाखवू कसा असतंय.
राम राम
राम राम राम राम राम राम.
राम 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 राम.
राम राम. काय चाललंय आप्पा?
काय नाही आमदार साहेब, बघा बोला की.
काय आता शेतीबाडी कशी आहे काय?
हाय तसं गेल्या पाच वर्षापूर्वी होती तशीच आहे.
बर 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 बर. आता पाच इलेक्शन आले आपलं पंधरा दिवस.
आलं की आम्हाला माहित आहे की
हा, मग काय तुम्ही आमच्याकडे आलाय बी नाही, फिरकला बी नाही.
आम्ही पक्ष सोडलाय, आता बदललाय हो.
अहो अहो कस असं कसं बोलताय हो?
आम्ही आता अपक्ष आहे.
अहो तुमच्यामुळे मी निवडून आलो.
आलो की बरोबर आहे की आम्ही की
तुम्ही रात्र दिवस कष्ट केलं मग जा माहिती आहे का?
हा
ऐकून घ्या, पहिल्या वेळा कसं झालं, पहिल्यांदा मी नवीनच उभारलो होतो त्यावेळेस.
अहो तर सगळं तुमच्या तुम्हाला कसं आलं हो? लाईट बिल तुम्हाला लागत नाही, नळाचं पाणी भरायला लागत नाही तुम्हाला, मोटरचं कनेक्शन नाही, सगळं फुकट आहे. एक अंकी जमीन होती तुमची, तीन अंकामध्ये गेलं. तुम्हाला एवढं कळताना ह्या कार्यकर्त्याकडे बघायचं नव्हतं.
अहो
इलेक्शन झालं का पाचव्या दिवशी आमचा डीपी जळला, आम्ही आलो तुमच्या दारात, तर तुम्ही काय म्हटला? आधी पैसे भरा.
अहो अहो ते ते शासनाचे पैसे भरावे लागते हो.
वायरमॅन ऐकत नाही तर मग आम्ही भरतो की मग कशाला बोलवायला आमच्या दारात येऊ नका, निघा तुम्ही, बघतो आमचा आम्ही.
अहो तसं नाही, अहो ऐक ऐकून तर घ्या की माझं जरा.
हा
अहो मलाही जरा कमी होती शेतीबाडी, मी बी जरा घेतली ऐंशी नव्वद एकर.
ओ अहो एवढी जमीन लागते का काय?
अहो अहो ऐकून घ्या की.
हा
आता माझं पोट भरले, आता तुम्हाला तुमच्यासाठी आणि कार्यकर्त्यासाठी जनतेसाठी मला आता इथली पाच वर्ष करायची ते.
आता आम्ही राजा आहे, पाच वर्ष तुम्ही होता.
अहो आता अहो आता इथली पाच वर्ष तुम्हीच राजा आहे.
हा आता आम्ही राजा, आम्ही ठरवणार आहे काय करायचं. तुम्ही शंभर एकर जमीन घेतल्या बायकोसाठी ताजमहल बांधायचा काय मुमताजसाठी?
ताजमहल कशाला बांधतोय?
हा मग एवढी मोठी जमीन कशाला लागते?
झाली कमी होते, परिस्थिती नव्हती आपली, आता माझी सुधारली आहे.
बर
आता ह्यातनं पुढे जनता आणि कार्यकर्ता, बाकी आपल्याला काय बघायचं नाही.
हा गावात
अहो हे असंच बोलत आलाय तुम्ही, असंच बोलत आलाय, काय करायचं?
हा नाही नाही, पहिल्यांदा असं बोललो नाही, आप्पाला माहिती आहे की
हा
नाही बोलला नव्हता त्यावेळेला, पण बोलला नाही होतो मान्य आहे, सगळं सगळं माती खाल्ली आम्ही त्यावेळेला.
आप्पा आप्पा माझा सच्चा कार्यकर्ता आहे.
हा विषय ऐकून घ्या तुम्ही, सांगतो तुम्हाला.
त्यामुळे
गावात एक बंगला पाहिजे, तालुक्यात एक पाहिजे, मुंबईत पुण्यात गेलं का मुंबईत गेलं का मुंबईत एक पाहिजे, पुण्यात आलं का पुण्यात एक पाहिजे.
अहो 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 कसं असते का कार्यकर्ते आपल्या तालुक्याला तर ऑफिस पाहिजे आपलं, लोक भेटायला येतात.
कशाला पाहिजे बंगले एवढं? आम्ही पत्र्यात राहतोय. हा हा
मुंबईत तर आपलं हेच आहे, विधानसभाच आहे.
बर.
मग तिथं लोक लोकांचे आलेले लोकांची राहण्याची सोय बी होते माझ्यामुळं सगळं.
अण्णा हा बघा तुम्हाला सांगतो, आम्ही आम्ही एकदा तुम्हाला मतदान देऊन बघितलंय, तुम्ही आमचं काय काम केलेलं नाही.
हा
आम्ही आता काय मतदान तुम्हाला देत नाही. आमचा काय शंभर दोनशे मताचा गट्टा आहे, ते अजिबात एक मत म्हणून आम्ही तुम्हाला देणार. आम्ही कुणाला देऊ आमचा आम्ही नंतर ठरवणार आहे.
अहो एवढ
जे आम्हाला मताला दहा हजार रुपये देतील त्याला आम्ही मतदान देणार आहे,
त्यालाच देणार आम्ही.
अहो
बस.
नाहीतर आम्ही सरळ मतदान देणार नाही.
अहो आपा असं आहे काय, एवढ्यासाठी एवढ्या बारक्या चुकीसाठी तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा देताय काय?
नाही नाही.
नाही नाही, मोठी शिक्षा कशाची आहे?
हा हर
हा मग काय तुम्ही आपल्याला <clears throat> इसरा लागलाय अण्णाला.
अहो अन्नाचाच अन्नाचाच गट्टा म्हणून ओळखला जातोय अजून पण, पण अन्न मागं वळून बघतच नाही, अण्णा पुढंच बघतात असं घोड्यावानी, तर
मग अहो अहो
एकदा एकदा निवडून झाली संपला तुमचं,
आम्ही काय करणार?
अहो इथनं पुढं आप्पाला बघा आणि जनतेला बघा काय करतो ते.
विचारच करत नाही तुम्ही लोक.
नाही आम्ही मतदान तुम्हाला करत नाही, निघा तुम्ही,
हा
बघा बघा आप्पा.
निघा तुम्ही. अहो अण्णा ही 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 अरे अरे अरे
नमस्कार नमस्कार
अय्यो, एवढ्यावर कसं काय आला तुम्ही आमदार असं तिथं?
आमदार आमदार आ- उभा राहिले आमदार केला हो.
अहो आमदार मी नाही, आमदार तुम्ही आहे.
हा, अ, होय होय होय, आम्ही पंधरा दिवसाचा आमदार आहे आम्ही.
जनतेने मला आमदार करायचा आहे.
हा, आता इलेक्शन पंधरा दिवस आहे ना, पंधरा दिवसाचा आमदार आहे आम्ही.
नाही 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 नाही. तसं होऊ शकणार नाही आपल्याकडे, तसं होणार बी नाही.
पु- पुन्हा आम्ही रोजगार हमी कार्यकर्ताच आहे.
नाही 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 नाही, तसं
हे
हा
होणार नाही. कुठलीही गोष्ट आपल्याकडे होणार नाही.
असं हमी देऊनच जाते सगळं.
दुसऱ्याकडं दुसऱ्याकडं झाली असेल मी म्हणत नाही.
हा हा.
हा, ते आला का ते तसं म्हणतोय, ती ती तुमच्यावर घेतोय, ती तुम्ही तुमच्या त्याच्यावर घेताय.
तुम्ही ज्याचं काम केलंय त्या.
काय चाललंय काय तुमचं?
हो का काकासाहेब, आम्ही आता अण्णासाहेब आलत, सध्या आमदार आहेत ते, अजून इलेक्शन होईपर्यंत आमदार आहेत.
बर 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 आमदार आहे.
त्या आमदाराला सुद्धा आम्ही मोकळ्या हाताने माघारी पाठवले, त्याला सांगितले मतदान देणार नाही.
बर.
हा, आणि तुम्हाला वाटलं तर आम्ही त्यांना देत नाही म्हणून तुम्हाला, तुम्ही पण त्यांच्यासारखंच आहे, एका माळाचंच म्हणे, आम्हाला द्यायचं नाही मतदान.
नाही नाही, अवघा सगळी काही सारखी असते असं काही समजू नका.
हा हा.
बरोबर आहे. एक बार फक्त मला मतदान करून बघा तुम्ही.
नाही, अ- अहो काय तुम्हाला सांगायचं आहे.
तुमचं काय असेल ती गट्टा, तुमचे काय आड अडचणी असेल ती बी सांगा पहिल्यांदा.
हा हा, आमच्या काय अडचण नाही त्या बघा, आमचं सगळं निवांत आहे, निवांत एकदम चाललंय आमचं. आमची कसली अडचण नाही.
अवघा कॅनलचं पाण्या.
तुम्ही आमची अडचण सोडवूच नका नका आम्हाला अडचण तुमची ऐकाय तुम्ही सांगायची बी नाही आणि
काय गरजच नाही तुमची.
अहो
तुमची सोडवायची बी नाही, आणि तुम्ही सोडवत नाही, आमदारनं सोडवलं नाही आमचे, आणि तुम्ही लागला सांगायला.
हर पंचवर्षी हीच बोल बोलत बसताय तुम्ही.
अहो त्यांनी नसेल सोडवली, त्यांची कशाला आम्ही माप काढू?
देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत जवळजवळ येतोय, गरिबी हटवतो गरिबी हटवतो, आणि आज तागायत गरिबी हटवली नाही. तुम्ही काय हटवा? गरिबी हटते कोणाची? निवडून येणारी फक्त गरिबी हटते बघा.
नाही नाही, तसं नाही आमच्याकडे होणार.
गाड्या काय चार चार गाड्या, पाच पाच गाड्या.
आपण सगळी संघच काय असेल ती.
नाही, तालुक्यात एक बंगला, पुण्यात एक बंगला, मुंबईत एक बंगला.
ही कुठनं येतंय? हा,
आता तुम्ही काय करचाल माहित आहे का?
हा हा.
अण्णाच्या शेजारीच बंगला बांधचाल.
नाही नाही नाही, तसं नाही ही करत.
हा, गावात बी बांधचाल, तालुक्यात बी बांधचाल आणि पुण्यात बी बांधचाल.
नाही, आपल्या तालुक्याचं बघायचं आधी, नंतर पुन्हा बघू आमचं आम्ही आधी चाल.
ठीक आहे ठीक आहे. तर दोनशे मत आहे तुमचे, तर दहा हजार रुपये एक मत देतो.
हम्म. दहा हजार रुपये
मग तुमचं कसं काय?
दहा हजार रुपयाला एक मत ते देणार, ते दोन कोटी देतो म्हटलं, तुम्ही देणार आहे का?
दोन कोटी.
हा,
हा,
अहो विकास कामात सांगा की आपल्याला.
नाही, आम्हाला तुमचं ऐकायचं नाही, तुम्ही निघा आमदार साहेब, निघा तुम्ही.
बर ठीक आहे ठीक आहे, त्यांच्यापेक्षा एक हजार रुपये आपण जास्त देऊ मताला.
हा, अं, द्या द्या द्या, चालतंय मग देऊ मतदान.
मग हा मग देऊ.
पण माणूस फिरकू दे नाही तुमच्या वार्डात तुम्ही.
नाही नाही, अहो एक गट्टा मतदान आम्ही देणार तुम्हाला.
एक गट्टा द्यायचा.
हो हो हो,
चालतंय चालतंय.
ठीक आहे, विश्वास तुमच्यावर ठेवतो बरं का.
हा हा हा, चला ठीक आहे ठीक आहे. हा चला ठीक आहे, या मग.
हा चालतंय, जाऊ.
या किलो उभा राहिलाय का तुम्ही? या या या, बसा बसा बसा,
हो हो हो.
बसा बसा बसा.
आप्पासाहेब, काय चाललंय मग?
बोला की.
हा,
ते, अ, तुम्ही आमच्या मागायला आलाय का मग सारखा फोनच लावायला आलाय?
नाही नाही नाही, अहो तुमचं जरा ते ग- रस्त्याचं काम हे लगेच ते हे करून टाकतो ना, मार्गी लावून टाकतो.
हा, डबर काढा जेसीबीला, मग काय करता?
कसं? नाही नाही नाही, तसं काय करत नाही आपण. रस्त्याची कामं, परत नळाचं पाण्याचं, सगळी कामं मार्गी लावून टाकतो ना लगेच.
हा,
इलेक्शन जवळ आलं का नळाचं ह्याचं दिसतंय तुम्हाला.
अहो लगेच काम. कशाचे इलेक्शन? आपल्याला इलेक्शन इलेक्शनचं कुठं पडलंय? आपल्याला तुमच्या गावचा विकास पडलाय आम्हाला.
बर, तुमचं मत काय सांगा आम्हाला. हा, हं, तुमचं आधी मत काय सांगा.
हा, ते मुद्द्यावर या तुम्ही.
हा, मुद्द्यावर या.
ते दोघं पण अं, जरा हेच आहे ते.
हा,
काय काय असेल ते मी तुमचा विकास, पूर्ण गावचा विकास करून टाकतो आता.
हम्म, मला मला सांगा मला सांगा तुम्ही आमच्या गावात आलाय, आमच्या गावात शेजारी तुमचं गाव आहे, तुमच्या गावात आजपर्यंत किती विकास केलाय तुम्ही हो?
कोणी?
तुम्ही <coughs> काय काय केलाय का काय केलाय का?
अहो मस्त झालाय विकास आपा. हा रस्त रस्त झालं, न- नळाला पाणी आलं आता.
अरे रस्ता तुम्हाला यायला लागते, नळाचं पाणी तुमच्या शेतीला लागतंय.
मग
<coughs> तुम्ही अण्णाच्या आधी आमदार दहा वर्ष होता, तुमची दोनशे एकर जमीन आहे, आम्हाला माहित आहे.
अहो तेवढे आता असणारच की आपण असणारच घेऊ तेवढं आता.
आंब्याचा तांडचा तांड आहे, आंब्याची बाग आहे तुमची. एक आंबा जर फेकून मारायचा इकडं आमच्याकडे, तेवढं तुम्हाला कळत नाही.
कशाला मग तुम्हाला न- अहो पण अहो पण आपा तुम्हाला कोणी यायला नको म्हटले का तिथं?
मतं आली का मतं आली का तेवढं बरं पाणी लावायला येतंय.
ती तुमचीच बाग आहे.
आम्ही कुणालाही मतदान देणार नाही,
हा
इलेक्शन जवळ
बर
पैसे घेतल्याशिवाय मतदान देणार नाही.
आलं का तुम्ही,
हा
इलेक्शन जवळ आलं का तुम्ही का नाही येऊन नुसतं
असं म्हणताय.
हा
पोपटासारखं बोलताय.
काय काय तुमचं मत काय आपा?
ते काका आलतं आधी, अण्णा आलतं, अण्णा दहा हजार मताला करून गेलाय.
बर.
काका आल्या पुन्हा काका पंधरा हजार करून गेलाय.
बर.
तुम्ही मताला वीस हजार देताय का? दोनशे मताचा गट्टा आहे.
बर.
हम्म चार कोटी रुपये देत असला तर दोनशे मतं देतो, नसलं तर तुम्ही तुमच्या मार्गाने जावा.
चालतंय चालतंय का बघा.
आता सध्या आम्हाला कोणाला उपकार करायचा नाही तर काय, आणि आम्हाला काय उपयोगाचं नाही.
हम्म बर
आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही पैसे आल्याशिवाय.
बर.
हा
मग तुमच्या अगोदर अकाउंटला पैसे टाकले तर
शंभर टक्के मतदान देणार की.
हा
अहो एकशे एक टक्का
हो,
परत एकाला सुद्धा इकडे तुमच्या गावाकडे फिरकू दे ना कुठल्या.
अजिबात नाही, अजि अजिबात नाही.
जवळ सुद्धा येऊ देत नाही.
हा डायरेक्टच तुमच्या अकाउंटला मारतो पैसे, उद्या या उद्याच मारतो पैसे.
हा अजिबात नाही. हा चाल हम्म टाका, चाल
चालतंय चालतंय मग मग
बघा येऊ का मग?
चालतंय चालतंय, ठीक आहे, या या.
हा येऊ का
या या या.
हो हो हो.
अण्णा? कसं करायचं?
काय नाही बघा, काय करायचं आता?
हा काय अवघडच आहे राव त्या.
अहो, त्या गावात गेलो, त्या आपा आपा माझा कार्यकर्ता पहिला होता, त्या कार्यकर्त्याकडे गेलो, मताला दहा हजार मागायला आले.
बर. हा
मग काय, आता तो बी गेलता म्हण, हेने बी गेलता म्हण.
काका तुला किती माहितलं?
आम्ही मी गेलतो की मला पंधरा हजाराच्या खाली रुपये घेणार नाही म्हणली.
हा
ह्याला अं, दुसरं कोण ह्याला गुरु आहे?
मग हे या चौ चौथा गुरु भेटला ह्याला, चौथा.
ते चौथा उमेदवार आहे.
हा द्यायचं नाही, तसंच करायचं.
ह्याला एक रुपये दे नाही, नुसतं देतोच म्हणायचं सगळ्यांनी.
सगळ्यांनी तसंच बोलायचं मग.
नुसतं ह्याला वापरच करून घ्यायचा आणि याडच लावत बसायचं.
आपलं इलेक्शन लढवून मोकळं व्हायचं.
तुम्ही म्हणाय दहा हजार आणि मी म्हणाय पंधरा हजार वीस हजार आहे नुसतं.
मोकळं व्हायचं. मी ही वीस हजार आहे.